सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासनाद्वारे उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या मार्फत सर्व अकृषी विद्यापीठातील संबंधित प्रशासनाचे जे मूल्यांकन सेवा शर्ती कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण राज्यस्तरावर घेण्यात आलं, त्यात आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा सर्व राज्यातील जे अकृषी विद्यापीठ आहेत त्यात तिसरा क्रमांक आला, हे मला सर्वांना सांगायला अत्यंत आनंद वाटतो. शासनाने याचे विविध निकष आखले होते. या निकषांच्या आधारे सर्व विद्यापीठांचे मूल्यमापन केले गेले आणि शासनाने नेमलेल्या अर्न्स्ट अँड यंग या एजन्सीद्वारे या सर्व निकषांवर थर्ड पार्टी इव्हॅल्युएशन केलं गेलं आणि या इव्हॅल्युएशनमध्ये आपल्या विद्यापीठाला संपूर्ण राज्यातील जे अकृषी विद्यापीठ आहेत त्यात तिसरा क्रमांक प्राप्त झाला. ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची अशी बाब आपण सर्वांकरता आहे असे मी समजतो. जे निकष याकरता लावण्यात आले होते त्यात कामकाजाचा आकृतीबंध, सेवा प्रवेश नियम, सर्व संवर्गाची अद्ययावत ज्येष्ठता सूची, पदोन्नतीने नियुक्ती, सरळ सेवा नियुक्ती, तसेच रिक्त पद स्थिती, बिंदू नामावली प्रमाणीकरण, अनुकंपा नियुक्ती, I G O T पोर्टलवर नोंदणी आणि पाच अभ्यासक्रम पूर्ण करणे, तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक अद्ययावत व डिजिटल करणे असे हे सर्व निकष मूल्यांकनासाठी निश्चित करण्यात आलेले होते. आणि या सर्व निकषांवर आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाला अतिशय चांगले असे गुण प्राप्त झाले आणि आपला तिसरा क्रमांक संपूर्ण राज्यातनं आपल्याला प्राप्त झालेला आहे. या अशा यशाबद्दल मी आपल्या विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अविनाशजी असनारे, आस्थापना विभागाचे उपकुलसचिव श्री मंगेशजी वरखडे, तसेच आस्थापना विभागातील सहाय्यक कुलसचिव श्री अनिल मेश्राम, अधीक्षक श्री अमोल म्हैसाळकर, तसेच वरिष्ठ सहाय्यक श्री श्रीकांतजी तायडे, श्री जगदीशजी देशपांडे, श्री नरेंद्रजी खैरे, श्री प्रदीपजी चिमोटे, तसेच आस्थापना विभागातील सम सर्व संबंधित कर्मचारी यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि आज विद्यापीठातील कर्मचाऱ्यांची कमी होत असलेली संख्या ही आपण सर्वांना कल्पना आहे की जवळपास चाळीस ते पन्नास टक्के अशी कर्मचाऱ्यांची संख्या उरलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर हा तिसरा क्रमांक संपूर्ण राज्यातनं मिळवणे मला वाटतं अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बाब मला वाटते. या प्रसंगी मी सर्व अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि संपूर्ण पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. धन्यवाद.